आज परभणी जिल्हा दक्षिणच्या वतीने गंगाखेड येथे तहसीलदार यांच्या मार्फत SPना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं लेखी निवेदन दिलेलं आहे. 2 दिवसापूर्वी विदर्भ नावाचं एक फेसबुक पेज आहे आणि देवाभाऊ नावाचं एक फेसबुक पेज आहे. त्या फेसबुक पेजवरती श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट टाकल्याबद्दल ते पेज तात्काळ बंद करून संबंधित दोषीवर ITI अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, या निमित्तानं आम्ही आज दक्षिणच्या वतीनं SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे. काही दिवसामध्येच हे जर त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा नाही दाखल झाला तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हाभर आंदोलन करू आणि याला सर्वस्व जबाबदार त्यावेळेस पोलीस प्रशासन असेल आणि संबंधित घटनेचा आम्ही वंचित बहुजन आघाडी परभणीच्या वतीनं जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
वंचित बहुजन आघाडीचा.